बातमी नाशिकमधून. Chhagan Bhujbal आणि कोकाटे यांच्यातील संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. माणिकराव कोकाटेंच्या टीकेनंतर Chhagan Bhujbal समर्थक आक्रमक झालेले आहेत. कोकाटे जातीयवादी असल्याची टीका ही करण्यात आलेली आहे. भुजबळ समर्थकांनी ही टीका केली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये नाशिकमध्ये भुजबळ कोकाटे वाद वाढण्याची शक्यता आहे.
जातीपातीचं राजकारण कोकाटे साहेब बोलतात, पण भुजबळ साहेबांनी जातीपातीचं राजकारण ओबीसी आरक्षण पुरतच केलं का मराठा समाजाला तुम्ही स्वतंत्र आरक्षण द्या, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का देऊ नका, ही त्यांची राजकीय भूमिका पहिल्यापासून ओबीसी समाजासाठी आहे. परंतु याबरोबर मी तर उलट म्हणतो, माझं स्वतःचं उदाहरण का कोकाटे साहेब भुजबळ साहेबांना जे आरोप करतात पण ते स्वतः त्यांनी आत्मपरीक्षण करावे, ते जास्त जातीवादी आहेत.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, जेव्हापासून बाळासाहेब कोकाटे यांनी माणिकराव कोकाटे यांनी शपथ घेतलेली आहे तेव्हापासूनच नाशिकमध्ये भुजबळ विरुद्ध कोकाटे असा वाद रंगेल अशी शक्यता होती आणि ते आता दिसायला लागलंय.
खरं तर जगदीश, मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने गेल्या काही दिवसांपासून भुजबळ हे नाराज आहेत आणि ती नाराजी त्यांनी जी आहे ती जाहीरपणे सुद्धा व्यक्त केलेली आहे.
हो
आणि हे नाराजी व्यक्त करत असताना त्यांनी थेट जो आहे तो हल्ला पक्षाचे अध्यक्ष अजितदादांवरती केली आणि त्यानंतर माणिकराव कोकाटे सुद्धा आक्रमक भूमिका घेत भुजबळांवरती अनेक गंभीर आरोप करत टीका केलेली आहे. दादांवरती टीका केलं तर आम्ही सहन नाही करणार अशा पद्धतीचा इशारा थेट नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली होती आणि त्यानंतर आता भुजबळ समर्थक सुद्धा आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. भुजबळांवरती जर टीका केली तर ते आम्ही सहन नाही करणार अशा पद्धतीचा इशारा आता भुजबळ समर्थक देताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा जो परिणाम आहे ते आता एकमेकांवरती टीका करताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे आगामी काळात माणिकराव कोकाटे विरुद्ध भुजबळ अशा पद्धतीचा संघर्ष
जी मात्र किरण, माणिकराव कोकाटे हे मराठा जातीमधून येतात, त्यामुळे आता आगामी काळामध्ये नाशिकमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा सुद्धा वाद दिसेल.
खरं तर गेल्या काही दिवसांपासून हा वाद हे चालू झालेला आहे, कारण माणिकराव कोकाटेंनी सुद्धा आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे.
हम्म
त्यामुळे आगामी काळामध्ये कोकाटे विरुद्ध भुजबळ असं राजकीय संघर्ष जो आहे तो कुठेतरी निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण आधीपासूनच कोकाटे विरुद्ध भुजबळ असं राजकीय जो वैर जो आहे तो नाशिक जिल्ह्याने बघितलेला आहे.
हो
त्यामुळे आता हा संघर्ष अधिक वाढेल अशा पद्धतीचा अंदाज जो आहे तो अभ्यासकांकडून सुद्धा व्यक्त केला जातोय.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल.